काय आलं?
Pasteurise cow milk.
तू काय मागवलंयस? एक्स्ट्रा ऑर्डर आलेली.
हा
तुला वाटलं की आपण
मी काय मागवलं? पण हे सगळं काढ हा.
काय तू ते काढ, पण
हे हे सगळं तू ते सगळं काढ. नाही, तू ते सगळं काढ.
काय पाहिजे
हळू फोडा, Bhaavya झोपले. नारळ फोडायचं
ना? हळू कसा फोडायचा नारळ? सायलेंट मोडवर.
असा ते काढ त्याचे सगळं ते हे
पूजा त्याला कस आपटल्यावरती आवाज तर येणारच.
पहिलं त्याचं हे सगळं काढणे तर तसंच फोडतोच, मला किसताना प्रॉब्लेम होतो.
बघू आपण सायलेंट मध्ये कसा नारळ फोडता येईल. वाटी जरा जवळ ठेव. One two three. अरे माझी चमडी अटकली पूजा. फोन फोन तरी पकड किंवा हे तरी काढ, पकड. बोल काय?
कुठे चमडी अडकले?
अरे हे बघ नारळाच्या ह्याच्यामध्ये दिसतंय का? हे बघ.
हे
मग तू ते फोन पकड.
बघ, ह्याला म्हणतात नारळ राऊंड मध्ये फोडणं.
फायदा थोडंसं पाणी इथे पण सांडलंय, पण ह्याने बघा वाटी भरून पाणी निघालंय नारळाचं. हा बरं हे तर बनेल, पण तू तुझ्या आंघोळीचं काय करणार आहे?
माया जिंदाबाद.
कारण की काल रात्री आपण थोडंसंच पाणी भरलं, थोडं बाहेर जावं लागलं होतं कामासाठी एका. पण एवढंच की जेवढं होतं तेवढं मी सकाळी आंघोळ वगैरे केली आहे तर पाणी मग बुगूला पण घेऊन जा.
ती झोपली आता, राहू दे, मी जाऊन येते पटकन. आणि तसं पण हे भरलेलं वगैरे पाणी आहे ते यूज करता येईल. टाकीशी संपली आहे पूर्ण. ते भरलेलं मी का ठेवते, कारण का ते कसं ह्याला होईल ना वापरायला होईल, भांडी बिंडी घासायला.
हे काय रे? अच्छा तू हे बनवते उत्तप्पा.
नाही, आपे बनवते.
आपण बसू एडिटिंगला, पूजा तिचा आप्पे वगैरे बनवून घे. बरं आप्पेंचा एक राऊंड इथे रेडी आहे, दुसरा वाला तयार होतोय. आता मला बघायचंय नारळ मला सायलेंट मध्ये फोड ओढणारी बाई आता हे कसं सायलेंट मध्ये फिरवणार आहे. दाखवा सायलेंट मध्ये. ह्याच्याने Bhaavya उठणार नाही. किती हळू होतं रे पूजा, आवाजच नाही आलाय जरा.
हो, सायलेंट होतो, तुला आवाज नाही आला ना?
नाही, एकच कान चालू आहे माझा, तरी पण नाही आला बिलकुल पण. बरं आता तर अजूनपर्यंत साडी यायचा म्हणजे आता नाहीच आहेत आजकाल, ते एक बरं झालंय पूजाने जे सॉल्व्ह केलंय ते. बाहेर सकाळचंच आता थोडंसं ऊन पडतंय, नाही तर ह्या टायमिंगला ना साडेनऊ दहाला खूप ऊन पडायचं बरं का, पण मस्तपैकी सावली सावली पडते. ठीक आहे, दुपार होता होता काश हे असंच राहिलं पाहिजे. आणि मग संध्याकाळी तर पाऊस एकदम पाऊस आल्यासारखंच होतं पाच सहा वाजता आजकाल. पूजा आपण एन्जॉय करणार आहे पाऊस एकदा तरी, एक तरी पावसात मन खोलून भिजायला चल.
नाही बाबा, मला Bhaavya नाही.
मी आणि भाव्या.
Bhaavya नाही, नाही Bhaavya नाही, Bhaavya जाणार नाही.
भाव्याला पण आवडतं.
तुला जायचं तर तू जा.
Bhaavya आणि मी दोघं पण जाणार.
नाही नाही, Bhaavya जाणारच नाही.
चला आता सायलेंट मध्ये आपण नाश्ता खतम करू.
ह्या हॉटेलमधूनच ऑर्डर करायचं होतं ना, आपण या टायमिंगला आलो इथं, आम्ही पुढे जातो. जाऊ देऊ म्हणजे आम्ही निघतो. चला माहितीये.
म्हणजे बाय दीदी, अनन्या दीदी बाय. पाऊस येतोय ना आज, जायचं भिजायला परत? आज तर एकदम जबरदस्त पाऊस येतोय फ्रेंड्स. मी जाऊ भिजायला? मी भिजून येऊ? Bhaavya नको बेटा, आज फक्त डॅडा भिजून येईल, ठीक आहे? Puja मी येऊ भिजून? तिथं खालीच भिजतो मग नंतर तिला घेऊन नाही, आजच भिजेल म्हणजे मग नंतर भिजायला नको म्हणजे.
तिला घेऊन नाही जायचं मग. जायचं, कपडे धुवायला नाही आले पाहिजे.
हा ठीक आहे. तू येणार माझ्यासोबत भिजायला? हा बिबिशला घेऊन? काही गरज नाहीये बिबिशला घेऊन. त्यामध्ये मी इकडून ब्लॉग काढतोय, बुबू पण तिथं बघा, तिथून आता ब्लॉग काढते वेगळा सेपरेट पावसातला. आता अजून मोठा आवाज येईल बघ. हो कसला आवाज आहे, लाइटनिंग खूप जोरात. हो हो, लाईफ गार्ड साईडला. होय, ॲलोवेराची पण मजा आहे. पूजाचं बारदान पण भिजलंय, जे सुकायला घातलेला. आता घेऊन द्या यांना पूर्ण हवा ओपन करून. ऍक्शन कॅमेरा कुठे आहे?
बॅगेत असेल.
तुला माहित नाही कुठे? कुठे भिजायला काय घालून जाऊ?
थांब मला बघू दे, थांब ना.
टी शर्ट चालेल का?
बाथरूम मध्ये कपडे ते घाल, भिजलेले कपडे येऊन तूच धुवायचे.
पण आता धुवायचेच कपडे जर मी घालून जाणार आहे तर मग
मग तरी पण येऊन ते तूच धुवायचे.
विचारलेलं बरं. हे वाले टी शर्ट घालून घेऊ. On the count of three, one two three. चला टी शर्ट घालून झाला. आता थोडेफार शेंगदाणे खाऊ. या डब्बा ठेवून देऊ आतमध्ये. बाय the way, एक कमेंट वाचलेली, बिअर पितो का? कारण की मी असं बोललो होतो की मी फ्यूल घ्यायला चाललोय. ते फ्यूल म्हणजे असं की रात्रीचं काम करत बसला ना तर मला काय ना काही ते खात राहावं असं वाटतं, चिप्स वगैरे. तर हे माझं फ्यूल, बिअर वगैरे नाही. ते मी कधीतरी ओकेशनलीच्या पण कधीतरी टेस्ट करायला किंवा थोडंसं पिलं तर पिलं, नाही तर हे चिप्स, कुरकुरे वगैरे हे ते सगळ्या गोष्टी माझे फ्युल आहेत. काम करता करता किंवा असंच टाइमपास काय ना काहीतरी बघता बघता खायला. पावसाने खूप मोठा काय बोलतात गुगली टाकल्यासारखं झालं. मी रेडी होऊन खाली निघणारच भिजायला, तितक्यात पाऊस कमी तर झालाच, पण म्हटलं पाच मिनिटं थांबतो, अजून जास्त येईल, उगीच असं नको जायला की गेलो खाली आणि पॅन्ट आणि टी शर्ट भिजलं थोडंसं आणि पाऊस गेला, मग ते वेस्ट आहे. पाच मिनिटं थांबलो तर हे बघा काय झालं, पाऊस पूर्णच गेला. मस्त प्लॅन बनवला, बट बघू आता एकदम पण रात्री नको जायला भिजायला. ही वेळ ठीक होती, जाऊन येऊन पाणी बिनी भरलं असतं, मग गरम पाण्याने. नऊ वाजायला पाचच मिनिटं बाकी आहेत, तर पूजा बोलते जेवून घे.
आलं पाणी.
हा आलं, जेवण करून घेऊ आपण.
पाणी आलं.
हिरवी हिरवी चटणी आहे पण आप्पे वगैरे.
सगळे संपले, सकाळी संपवले.
जेवण खाऊन झालंय, भांडे पण आटपून झालेत, पाणी पण भरून झालंय.
दहाच्या आत.
हा दहा चहा तिथे ते पपई वगैरे खाणं चालू आहे. बट समोर बघ पूजा काय बेडवर पाणी सांडलंय तिने.
बघितलं?
का सांडलं, का सांडलं पाणी?
पाय पुढे मारू मारू का? तस लावशील.
अंथरून वगैरे टाकून झालंय आणि तितक्यात आली गुड न्यूज, ती म्हणजे हा
गुड न्यूज, पाऊस. मग जा तू जाईपर्यंत तो तीन तिसरा चौथा तास आहे, जाय तो.
<laughs> आता आलाय परत पाऊस. चला जाऊन आता भिजू मस्तपैकी. काय
अरे नको घालू ते. अरे ते नाही घालायचंय, ते पावसातून नाही घालायचं, थंडीतून घालायचंय.
जायचंय खाली पावसात भिजायला? <laughs> मम्माला बोल चालली गेलो.
थांब, मी तुला रेनकोट देते.
जाऊ दे, झालं चुकून. तिला क्लीन करायला गेलो तेव्हाच नळ चालू राहिला.
अरे पण टाकी अर्धी झाली हर्ष.
आज तर फुल भरलेली, पण टाकी परत एवढ्यावरती आली.
कुठे जायचं ना आता आंघोळीला अजिबात पाणी नाही. यार काय यार हर्ष, जरा बघून कामं करत जा. कितीतरी वेळा सांगायचं ही गोष्ट. फेकू फेकू का?
हे फोन फेकशील, चावी फेक बरोबर. हा बाय बाय. आलो रिटर्न घरी. काय खाली पावसाचा नामोनिशान नाही, एकदम हलका फुलका पाऊस, त्यात काय भिजायला नाही काय नाही. उगाच म्हटलं हे कशाला मग थोडंफार भिजायचं आता. त्यात आता पा-, घरात पाणी पण कमी दिसून आलंय. कशाला कशाला कशाला
का काढत नाही हर्ष? काढणार आहे.
का हे काय मध्येच बेटूक?
ते ओलं झालंय टी शर्ट, पण ते आता शॉर्ट झालंय. तू आता मोठी झालीयस. आता काढू ते. पावसाचे दिवस थोडे चालू झालेत. मे महिना आहे. मे महिन्याच्या दिवसातून पाऊस आला, तो येणार जाणार असंच होणार. तुला त्यात भिजायचंय.
अरे मग बिझनेस सारखा आहे, पण खाली जायचा विचार करतो तसंच मग ते कमी होऊन जात आहे.
मग जेव्हा विचार येतो ना त्याच्या अगोदर पळायचं असतं.
हा पळताना माझ्या पाठी दा-, दोन तीन कामं निघतात. कचरा टाक, हिला हे घाल, तिला रेनकोट, तिला हे, तिला हे.
काय नाही. शोधलंस कुठे तू हे? कशाला ग? ते लॉक करायला पाहिजेत कपाट. ते लॉक करायला पाहिजेत कपाट.
स्वेटर गरमच होत.
हे बघ इथं टॉईंग काय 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 टॉईंग आई.
पिंक.
पर त्यात आता माझा प्लॅन होता, मला ते फ्रेंच फ्राईज बनवायचे होते, बट आता जर मी ते बनवायला घेतले सगळं काय होईल, पण ते भांडे धुवायला पाणी टाकीतलं अजून कमी.
एक तर मला केस धुवायचे होते उद्या.
हे मग धु ना, तुला कोणी पकडलंय रे?
अरे हर्ष, तसं ना, अर्धीपेक्षा अर्धी टाकी झालीये.
हा मग ठीक आहे, मग विसरलो ना मी.
तू कसं विसरलास मला तेच समजत नाहीये.
तिला क्लीन केलं बाथरूम मधून, जसं बाहेर आली बुब्बू, मग तसं काय झालं का माहित नाही मला. तिथून ते नळ बंद कसा चालू मी केला का हिनी केला एकदा विचार.
करणारच नाही.
बाथरूमचा नळ बघू, बाथरूमचा नळ कोणी चालू केला?
हा,
अच्छा समजलं, तू चुचू करायला गेलेली तेव्हा तू चालू केला, मग बंद कोण करणार? मग ते झालं बंद करायचा असतो नळ. बघू, तुझ्यामुळे मोठं भांडण होतं होतं राहिलं, समजलं? आता परत असं नळ नाही चालू ठेवायचा बाथरूमचा.
पोलिसांना याची कंप्लेंट कर. टाकी अं,
पूजा पहिला तिला विचार कोणी चालू ठेवला ते.
कोणाला फोन करते? ओके ठीक आहे, कर. हर्ष नाव सांग. हा, हर्षने नळ चालू ठेवलाय आणि टाकी अर्धवट केली.
कुणी चालू केला नळ सांग मला. मम्मानी चालू केला? मग सांग पोलिसांना तसं.
मम्माने कधी चालू केला बघ खोटा. आणि जायच्या अगोदर भांडी बिंडी घासून झाली होती माझी.
माहितीये पण पूजा मी बोलतोय का, हिनी नंतर जाऊन परत सुसूला गेले वाटतं आणि त्यांनी नळ चालू केलाय.
तू तुझ्यावर ती घेऊच नकोस ना. कोणाला मारू चमचा घेऊन?
जितक्या फास्ट गेले तितक्या फास्ट घाबरत येईल.
हा नाही माझा चमचा, दुसरा वाला, दुसरा तो लाकडीवाला चमचा, दुसरा वाला.
आता नाही जाणार घाबरून आतमध्ये. हा समोरचा व्यक्ती बोलतोय स्वतः की त्यांनी केलंय.
थांब जरा, डोकं पुढे कर. मारू डोक्यात,
मारू दे.
मारू डोक्यात, मारू ना. नळ ह्याने चालू ठेवला होता की Bhaavyaने चालू ठेवला होता? Bhaavyaने अजिबात नव्हतं चालू ठेवलेला. मारते मी, पण नळ कोणी चालू ठेवला होता? हा मारते मी, पण नळ कोणी चालू ठेवला होता? डाडा बघित बघितलं, डाडाने चालू ठेवला होता.
अरे आता तर बोलली तू.
अजून मार. कशाला रे चालू ठेवला होतास नळ? आता काय ओर अजून ओरडू? ए नळ का चालू ठेवला होतास रे तू? अर्धी टाकी झाली ना, समजत नाही तुला? तो रडतोय आता, तर आता गप कर तू. जा त्याला गप कर, त्याला बोल रडू नकोस, डोळे पुस त्याचे, जवळ घे त्याला, जवळ घे, हक कर.
त्याला विचार मम्माने मारलं, त्याला विचार मम्माने मारलं.
नळ तू चालू ठेवलेला ना? ए बुग्गू, मगाशी तू बोललीस तू काय तू का चालू करून ठेवलेला म्हणून ना? असं बिग बॉस सारखं खेळू नको की पहिले एकट्यात तू हे उत्तर देशील आणि नंतरला दुसरं दुसरं उत्तर असं जॅकेट विकेट घालून एकदम हुशार टाईप, चतुर टाईप उत्तर देशील. तू बुग्गू, तू चालू ठेवलास ना.
पाऊस गेला आता, राहू दे, पाऊस गेला आता. आई शपथ बुग्गू, त्याला जोरात लागलं, येडपट लागलं जोरात. हर्ष, तुला मारू का एवढ्या जोरामध्ये? मला वाईट वाटलं हर्ष. राग आलाय का? कोणी चालू ठेवला होता?
आता फ्रेंच फ्राईजचा तो वाला प्लॅन तर कॅन्सल झालाय. मग आता मला मस्त काहीतरी मी बघवलं, एक रेसिपी बघितली युट्यूब वरती, ती मला बनवायची होती आज.
तसं पण फ्रेंच फ्राईज बनवायला तुला पोटॅटोच लागतील, पोटॅटोच.
मग दोन आहेत आपल्या घरात.
मग दोनांचेच पोटॅटोच कसं बनवणार तू?
ओय, मला दोन पोटॅटो पण काफी झाले.
ए जा.
म्हणजे काही काही जण व्यक्त करतील की कशाला सारखं सारखं बाहेरचं खायचं, बट काहीतरी जरा खायचं मन करतं असं माझं पावसात. मी ते कमी केलं बऱ्यापैकी. Please spare me for this time. पडा मौत से पाला मेरा. चला, उजूला पाहिजे मी तिच्या डोक्याचे तेल मालिश करू.
Bhaavya, भाव्याचा नंबर लास्टला. तू इथे खाली बस, मी तुझ्या डोक्याला लावते.
पूर्ण माझ्या डोक्याला, पूर्ण केसांना पण लावायचं आहे ना.
हा,
मग पहिलं केसांना लावून घेतो, नंतर मालिश करू.
किती केस आहेत बुगू तुला एवढे? दोन तीनच आहेत. फ्रेंड्स ना सांग किती केस आहेत.
पूजा, ती फ्रेंड बोलली का?
हा, two three three four five six seven eight nine. बोल ना नाईन.
तुझ्या केसांना तेल लावणं म्हणजे ना.
अरे भेटला चमचा, दे इथे, दे इथे, दे इथे. मछली जल की राणी आहे, तुला टीचरने शिकवलंय ना, मग ते बोल ना तू. हा, कसं शिकवलंय मला दाखव, दाखव तर. मछली जल की राणी तुम्हाला दाखव तर, जल की राणी दाखव बोलून.
थंबनेल साठी.
दाखव. मोबाईलवर उभी राहिली काय?
अरे पूजा, सगळे टी शर्ट वर तेल पडलं असता, तू सरकलीस ते मधूनच.
आ
बाटूक पूजा, तिने हात तेल कट केलं.
अगं जरा शांततेने डोळ्याची डोक्याची मालिश करू दे ना. आ! मम्मा.
बुगो सरक.
अरे केस सोड. आ, इथे कर, इथे. अरे तू नको करू रे.
अरे बुग्गू, तुझा हात येईल ना बेटा माझ्या हाताखाली.
अरे हळूहळू म्हटलं तर.
कर, माझ्या डोक्याला तेल पण लावणार आता. लाव ना बेटा मग प्लीज. त्या सकाळी नारळामध्ये अंगठा चिमटलेला, त्याचं बघा छोटस हे असं गाठ तयार झाले.
हर्षने कसं केलं माझ्या कानाचं? कसं केलं ना?
मी बसू बेटा, मला लावते. Thank you बेटे. हा मी इथे पकडलाय ना, मी एका ब्लॉग इथे बनवतोय मी आता ते. अच्छा, फायनली माझी पण मालिश चालू आहे.
उद्यापासून कुठे जायचं तर असंच जायचं. तू थांब नाही, थांब ना एक सेकंड. इकडे आता तुझे विंचरतीये.
काहीतरी काहीतरी फ्रेंड्स खायचं होतं बघा, आता बारा वाजलेत. तर झोमॅटो ओपन केलं तर सगळे रेस्टॉरंट्स बंद. Let's check स्विगीचा काय स्टेटस आहे. काय हवंय? रोल, कबाब वबाब.
मला काहीही नको आहे.
घरचा पाहुणा चुलीत जाऊन.
साईड लाव, साईड लाव. अगं माझा, मी तुला बोललेली ना माझ्या रब्बरवर तू बसला असणार करून.
नाही बोललीस, बोलली असेल माझं लक्ष नसेल. हे नन्ना मुन्ना रायू, तुला कुठे भेटला रे रबर बँड?
लाईट बंद करू.
छोटी Bhaavya, अच्छा छोटू Bhaavya
तुला जेवला तरी ना काहीतरी खायचंच असतं.
गेला स्विगी पण बंद. नो वरीज फ्रेंड्स, तर आज ना तर बिझनेस आलं ना तर मला थोडंसं क्रेविंग झालेलं काय खाता आलं, चांगलंच आहे ते, नाही झालं ते. सकाळी हां सकाळी ॲक्च्युली झालं असं की पूजा मयाकडे गेली होती, तिथून येता येता तिला वेळ लागला म्हणजे आंघोळीला, कारण की घरातलं पाणी संपलं होतं. तेव्हा ताई आल्या होत्या, अनन्याची मम्मी, अनन्या आणि छोटी सिस्टर. पण तेव्हा पूजा गेलेली आंघोळीला, येता येता टाइम लागला, त्यांनी थोडासा वेट केला, बट पूजाला यायला लेट झालं अँड they went. त्यांनी छान छान केक आणला होता बुग्गूसाठी, चॉकलेट मूज आणलेले ते पण दोन, तर एक बाकी आहे फ्रीजमध्ये. थोडीशी आहेच क्रेविंग, तर ते मी हाफ तरी खातो. ओके, तुम्ही इतका वेळ दिलात आजच्या आपल्या व्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. Hope so you enjoyed watching today's vlog friends. भेटू आपण सगळे उद्या लगेच नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.
पण काल पण पाणी नव्हतं, आज पण पाणी कमी. आज तर चुकी तुझी आहे.
अरे मी बुग्गू बोलते पूजा, तिने वॉशरूमला जाऊन नंतर बंद केलं, मी का चालू ठेवू
पण ती लहान आहे. हर बाय बाय, भेटू उद्या नवीन ब्लॉग मध्ये.
का?
ती लाईट बंद केल्याशिवाय ती शांत झोपणार नाही. बंद कर सगळं. आल्या वाटतं बुवा, आल्या वाटतं.
ए दरवाजा वाजव, दरवाजा वाजव, दरवाजा वाजव.
ते सगळं ढेर ठेव हर्ष.
तर फ्रेंड्स आपल्याला रात्री बघा कोण भेटायला आलाय. शॅडो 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 इथे भेटलो. शॅडो एक पिटबुल आहे फ्रेंड्स आणि जस्ट टू इयर्स ओल्ड. एवढंच की खूप फ्रेंडली आहे. मला तर पहिलं बघितलं बघितलं ऑफकोर्स भीती वाटलीच, but he is way too friendly. आणि बस एक्सप्लोर करायचं, एक्सप्लोर शॅडो. आता एवढंच फ्रेंड्स की बुग्गू झोपली आहे, नाही तर बुग्गूनी खूप एन्जॉय केला असता. थोड्याच दिवसात आपण शॅडोकडे जाऊ भेटायला, तेव्हा आपण सांगूच शॅडो कुठून आला, कशा भेटला ते. ओके बेटा, बाय शॅडो. आहे पिटबुल बट फ्रेंडली इतका की एखादा लॅब कमी पडेल.
खालती बस.
शेक गुड बॉय. आल्यापासून शॅडो खेळतच होता, आता कुठे बसलाय, आता आता कुठे रिलॅक्स झाला. शॅडो आपण भेटूया लवकर. ओके बेटा, बाय बाय बेटा, बाय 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 बाय.